नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुराधा Anu's homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आहे शनिवार आणि मी आता ना केंद्रातून जाऊन आली. तर आम्हाला ना केंद्रामध्ये आज गिफ्ट मिळालेलं, म्हणजे ना केंद्रामध्ये एक दादा आले होते, ते पण सेवेकरी आहे स्वामींचे आणि ते वारकरी सांप्रदायिक आहेत. तर त्यांनी आम्हाला ना सगळ्या म्हणजे जे सेवेकरी आहेत ना त्यांना हे महिला सेवेकऱ्यांना असं गिफ्ट दिलं होतं. तर त्यांचं एक काहीतरी वेगळंच कारण होतं, त्याच्यासाठी त्यांनी गिफ्ट केलं होतं. त्याच्यानंतर ना मी हे दोन पुस्तकं आणलेले आहेत, एक नित्यसेवेचं आणि दुसरं आहे ते स्वामीचरित्र सारामृत. तर हे दोन पुस्तकं आहेत ना मला गावी द्यायचे आहेत कवितासाठी, म्हणजे माझ्या जावेसाठी. तर ते आता मी प्लास्टिकमध्ये तसेच भरून ठेवणार आहे. आणि जेव्हा गाडीवरती कोण म्हणजे आमची गावातून गाडी निघते ना, तेव्हा इथे बोरिवलीमध्येच ती गाडी परत भरली जाते, तिथेच कोणातरी गाडीवरती मी ती पुस्तकं देऊन येईन. त्याच्यानंतर ना मी इथे ना हे ओरिओचे बिस्किट आणलेत आणि हे बिस्किट एवढ्यासाठीच आणलेले आहेत की आज आहे 15 तारीख आणि माझ्या मितूचं ना आज बड्डे आहे. तर त्याच्यासाठी ना मी आज बाहेरचा केक मागवणार नाही, अजून ती ऑफिसमधून आलेली नाही आहे. तर मी इथे घरामध्येच ओरिओचा केक बनवणार आहे. त्याच्यासाठी मी ओरिओचे बिस्किट्स घेऊन आलेले आहे, 4-5 पॅक, 5 पॅकेट्स घेऊन आलेले आहे. त्याच्याबरोबर इनो आणि एक ना डेअरी मिल्कचा चॉकलेट आणलेला आहे. मी पुढे दाखवेलच तुम्हाला की मी चॉकलेट केक कसा बनवते. त्याच्यावरच ना मी पिशवी ठेवत होती परत जागेवरती, तेव्हा ना केंद्रातून मला स्वामींच्या फोटोवरचं फूल मिळालेलं ना, ते मी जिथे स्वामींची पुस्तकं वगैरे माझे असतात ना नित्यसेवेचे, तिथेच मी परत तो फूल त्यांच्या फोटोच्या जवळ ठेवला. त्याच्यानंतर ना सगळे म्हणजे पिशवी वगैरे जी जागेवरती ठेवून दिलेली आहे, बाकी सगळं सामान मी सगळं जागेवरती लावून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ना मी आता केक बनवायला घेणार आहे. तर मला पहिला ॲक्च्युली ना मी हा केक ना खरं सांगते मी पहिल्यांदा बनवते, कारण का मी तुम्हाला लास्ट टाईम सांगितलेलं की मितालीने केक बनवला होता म्हणून ओरिओचा रात्री. तर त्याच्याच ते मीठ वगैरे तुमच्यासमोर माहिती आहे, मी तो असं भरून पण ठेवलं होतं की मितालीने तुम्हाला सांगताना असं सांगितलं की मितालीने केक वगैरे बनवलं होतं, तर ते मीठ एक्स्ट्रा तिने घेऊन ठेवलं होतं. तर आता मी तिचं ते ॲक्च्युली ते केक मी ना बघितलं पण नव्हतं, कारण का माझ्या बहिणीचं ना मी हे करत होती, माझी बहीण आली होती बारकी, तर तिचं ना फेशियल वगैरे करत होती, त्याच्यासाठी ना तिने केक कसा वगैरे बनवला ना मी अजिबात बघितलंच नव्हतं. तर इथे ना मी माझ्या माझ्या मनाने एकदा फक्त मी यूट्यूबवरती बघितला असाच एक शॉर्ट व्हिडिओ आणि त्याच्यानंतर मी केक हा बनवायला घेतला. आणि मला खरंच माहीत नव्हतं की इतका इझी हा ओरिओ केक बनवू शकतो. तर इथे ना मी 4 पॅकेट्स आहेत ना ओरिओचे पॅकेट ते सगळे बिस्किट्स आहेत ना, क्रीम वेगळी नाही केली त्याची, ते क्रीम सकटच मी ना तुकडे तुकडे करून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक करून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल की मस्तपैकी छान असं त्याचं पावडर झालेली आहे. तर ही पावडर चांगली परत मी एकदा बघून घेतली, चमच्याने सगळं हे करून मिक्स करून घेतली की कुठे बिस्किटचे तुकडे वगैरे ते राहिलेले नाही आहेत ना. तर व्यवस्थित ते चांगलं छान चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना मी ते एक वाटी दूध, नॉर्मल रूम टेम्परेचरचं एक वाटी दूध मी काढून ठेवलेलं आहे साईडला. जेवढं जसं लागेल ना तसं मी ह्याच्यामध्ये वापरत जाईल, कारण का मला खरंच मेजरमेंट माहीत नव्हतं. तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल, जेव्हा व 1 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ असतो ना त्याच्यामध्ये ना सगळेच जण ना असे सांगत नाहीत की किती मेजरमेंट वगैरे, गाणी वगैरे त्याच्या शॉर्ट्सला लावून टाकलेले असतात. तर तसेच 2-3 मी व्हिडिओ घेतलेले आहेत, बघितलेले. तर त्याच्या हिशोबाने मी फक्त अंदाज अंदाज घेतलेला आहे की बॅटर किती पातळ पाहिजे आहे, किती थिक पाहिजे आहे, त्याच्या हिशोबाने मी करून घेतलेला आहे. तर इथे ना मी पहिला कुकर गरम करायला ठेवलेला आहे. बऱ्यापैकी आपण मोस्ट ऑफ बघतोच की कुकर पहिला थोडंसं ना एक 10 मिनटं स्लो गॅसवरती गरम करायला ठेवतो वगैरे, ते मला माहिती होतं. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं तो वापरलेलं मीठ परत ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. मी त्याने खूप सारं वापरलं होतं, त्यातलं मी अर्धा बरणीमध्ये तसंच ठेवलं आहे आणि अर्धा कुकरमध्ये टाकलेला आहे आणि झाकण मारून ठेवलेलं आहे. त्याला कुकरचं झाकण लावलेलं नाही, फक्त वरचेवर ठेवलेलं आहे. तर इथे मस्तपैकी कुकर माझं गरम होतं आहे आणि आता ना मी बिस्किटचं पावडर करून घेतलेलं आहे ना, त्याच्यामध्ये ना जितकं लागेल जसं जसं मला बॅटर जेवढं पातळ पाहिजे आहे ना तेवढं मी दूध घालणार आहे. खूप एकदम ओतणार नाही आहे, थोडं थोडं दूध घालून मी छान असं ना बॅटर पातळ सरसरीत असं करून घेणार आहे. तर ह्याच्यातलं फक्त ना एकदम जरासा म्हणजे खाली तळाला लागेल ना असे 2 ते 3 चमचे दूध वाटीमध्ये ठेवलं होतं. बाकी सगळं मी दूध ह्याच्यामध्ये घातलं होतं, त्या पावडरमध्ये, बिस्किटच्या पावडरमध्ये घातलं होतं. तर आता पूर्ण छान असं दूध आणि ते बिस्किट सगळं एकत्र करून घेतलं. त्याचं छान बॅटर केल्याच्यानंतर याच्यामध्ये मी ना अर्धा चमचा म्हणजे एक पाऊच असतो ना इनोचा, आणि मी ब्ल्यूवाला घेतलेला आहे, फ्रूट इनो असतो ना ते ब्ल्यूवाला घेतलेला आहे, ग्रीनवाला नव्हतं घेतलेलं. ग्रीनवाल्यामध्ये ना थोडंसं लेमन फ्लेवर येतं, त्यासाठी मी ब्ल्यूवाला घेतलेला आहे. ते अर्धा पॅकेट घातलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ना 2 चमचे परत दूध घातलेलं आहे. छान बॅटर असं मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटर मी एका साईडला ठेवलेलं आहे, दुसऱ्या साईडला ना मी टोपाला ना चांगलं छान असं ना घी लावून घेतलेलं आहे, म्हणजे तूप लावून घेतलेलं आहे. आणि सगळी पूर्ण टोपाला मी ते तूप व्यवस्थित हाताच्या साहाय्याने, बोटाच्या साहाय्याने पसरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना मी ह्याच्यामध्ये ना मैदा घातलेला आहे आणि मैदा पण छान त्या तुपाला चिटकेल एवढंच लावलेलं, बाकीचं सगळं मी काढून टाकलेलं आहे. माझ्याकडे बटर पेपर नाही ना, म्हणून ही ट्रिक यूज केलेली आहे मी.
त्याच्यानंतर छान असं याच्यामध्ये सगळं तो बिस्किटचं बॅटर आहे ना, जे केकचं बॅटर बनवलेला तो सगळा मी या टोपामध्ये पलटी करून घेतलेला आहे. छान स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळं क्लीन करून घेतलेलं आहे बाऊल आणि या टोपामध्ये घातलेला आहे. टॅप टॅप करून मस्तपैकी त्यामध्ये बबल्स, एअर बबल्स वगैरे असतील ना, ते मी काढून घेतलेले आहे. आणि मग ह्या कुकरचं जे प्रीहीट झालेलं कुकर आहे ना, त्याच्यामध्ये मी तो टोप ठेवलेला आहे. आणि आता मी ना शिटी काढून घेणार आहे झाकणाचं आणि मग कुकरला झाकण लावून ना अगदी म्हणजे 30 मिनटं मी बरोबर 30 मिनटं मी घड्याळ बघितला होता, तर 30 मिनटांनी मी नंतर कुकरचं झाकण डायरेक्ट खोललेलं आहे. मधी एकदा मी खोलून बघितला होता, पण तो मधला जो पार्ट असतो ना तो शिजला नव्हता, तर असं चिकट चिकट होता. त्याच्यानंतर ना मी 30 मिनटाच्या नंतर तुम्हाला दाखवते की माझा केक कसा झालेला आहे. तोपर्यंत ना सगळी मी इथली जी आवराआवर आहे ना ती सगळी क्लीन करून घेते, प्लॅटफॉर्म वगैरे सगळं क्लीन करून घेते. तर इथे मस्तपैकी माझं इतर कामं होता होता किंवा माझी अजून बाहेरची कामं वगैरे होता होता 30 मिनटं गेलेली आहेत. थोडासा मी मोबाईलवरती टाईमपास वगैरे केलेला आहे, बरेच अजून थोडेसे <laughs> यूट्यूबचे वगैरे व्हिडिओ वगैरे बघितलेले आणि तोपर्यंत माझे 30 मिनटं झालेले आहेत. तर इथे ना मी एका ओरिओ बिस्किटच्या पॅकेटमधून ना 4 बिस्किट ठेवले होते. कशासाठी ते नंतर तुम्हाला परत कळेल. आणि चॉकलेट तर तुम्हाला माहितीच आहे, मला ना त्याच्यावरती हे करायचं आहे चॉकलेट, म्हणजे केक्स, थोडंसं केकवरती चॉकलेट टाकायचं आहे. तर इथे बघा बरोबर ना 30 ते 35 मिनटाच्या नंतर तुम्हाला मी सुरी ह्याच्यामध्ये चेक करून दाखवते केक की झाला आहे की नाही. आणि खरं इतका मी पहिल्यांदा केला होता, मला इतकं छान वाटलं ना की माझा हा केक आहे ना, मी अजूनपर्यंत ऐकलं होतं ओरिओचा केक ना खूप छान होतो, लगेच होतो, छान होतो, लगेच होतो. पण पहिल्यांदा हा मितूने केला होता ना, मी बोलले अरे वा, मी कधी केला नाही पण मितूने केला, तर मी बोलले मग मी सहज करू शकते. त्याच्यासाठी ना मला आता केक झाल्याच्यानंतर खूप आनंद झाला की अरे <laughs> माझी बहीण वगैरे करण्यामध्ये ना ह्याच्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे. तर त्याच्यानंतर ना मितूने तिलाच विचारलं होतं, तर तिने सांगितलं होतं तसं तिने केलेलं, तर छान झाला होता तो पण. आणि आता मी केला होता ना तो पण एकदम मस्त झाला होता. केकचं म्हणजे जे स्पॉन्ज असतं ना इतका छान झाला होता ना, नरम नरम. तर ना इथे आता मी केक ना मस्तपैकी थंड पण झाला नव्हता आणि ते मनावर पण बघायला आला की केक कसा झाला आहे, बरोबर झाला आहे की नाही. तो अगदी वाकून बघत होता की केक कसा झाला आहे, पण खरंच खूप छान झाला होता. आणि मी आता सुरीच्या साहाय्याने ह्याच्यामध्ये मैदा घातला होता ना, तर कोटिंगसाठी म्हणजे तूप लावल्याच्या नंतर, त्यामुळे ना लगेच सुटला तो, म्हणजे गरमच असताना लगेच सुटला, म्हणजे मला थंड होण्याची पण वाट बघायची गरज लागली नाही.
मस्तपैकी ताटामध्ये टोप पलटी मारला आणि थोडासा हाताने त्याला थपथपवलं ना, तर लगेच तो केक टोपामधून सुटला. तर छान असा बघा एकदम मस्त केक माझा तयार झालेला आहे आणि एकदम छान स्पॉन्जी तयार झालेला आहे. तर इथे एका साईडला ना मितू ते जे चॉकलेट होतं ना डेअरी मिल्क, ते मस्तपैकी कुकर गरम होता तर त्या कुकरलाच तिने मस्तपैकी चॉकलेट तो पकडून ठेवला होता आणि ते त्यातच मेल्ट करून घेतलं. म्हणजे ते वेगळ्या भांड्यामध्ये काढून मग पाण्यामध्ये ठेवून असं काही केलं नाही. तिने मला सांगितलं, मम्मी जोपर्यंत कुकर गरम आहे ना कुकरला मस्तपैकी असं लावून ठेव, आणि तिनेच ते केलं. मला फक्त तिने सांगितलं, पण तिनेच येऊन मग पुढे केलं. तर मस्तपैकी चॉकलेटचं म्हणजे त्या पेपरमध्येच चॉकलेट छान मेल्ट करून घेतलेलं आणि मला ही खरंच आयडियाच नव्हती, पण तिने ते कुकरला लावून घेतलं आणि ते मीठ होतं ना थोडंसं कुकरमध्ये, त्या कुकरच्या मिठामध्ये थोडंसं तिने 1 मिनटं इतकं असं आतमधल्या साईडला चॉकलेट ठेवलं, तर छान मस्तपैकी मेल्ट झालं होतं. तर हे चॉकलेट मी तुम्हाला बोलली होती ना की मी चॉकलेट आणलं आहे ते ह्याच्यासाठीच की मस्तपैकी केकवरती गार्निशिंगसाठी काहीतरी पाहिजे आहे ना, अगदीच असं मोकळा ठेवून आहे ना, म्हणून मी ना चॉकलेट ना ह्याच्यावरती घातलेलं आहे डेअरी मिल्क. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हे बिस्किटाचे असे 2 तुकडे केलेले आहेत आणि त्या केकवरती ना अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. एकदम साधं सिम्पल डेकोरेशन, म्हणजे काय आपण काय एवढं एक्सपर्ट नसतो ना, तसंच असे 2-3 पीस मी केकवरती असे थोडेसे अडकवून घेतलेले आहेत. मस्त स्पंज, एकदम स्पंज त्याचं नरम होतं ना, तर त्याच्यामध्ये एकदम आरामात ते बिस्किट आतमध्ये गेलेलं आहे. त्याच्यानंतर ना हा बिस्किटाचा अजून एका बिस्किटाचा छान असा चुरा केलेला आहे आणि त्या केकवरती मी टाकलेला आहे. तर आता छान दिसावं ना थोडंसं केक, म्हणून मी ना ती प्लेट आहे ना चांगली क्लीन करून घेतली बाजूने आणि अशा प्रकारे मी घरातल्या घरात केक तयार केलेला आहे मितूच्या बड्डेसाठी. तर मस्तपैकी मी ह्या टायमाला बाहेरून अजिबात मागवलं नाही. मी विचारच केला होता की घरातल्या घरातच छान असा केक बनवायचा ओरिओ बिस्किटचा. लास्ट टाईम आणि मितूनी केला, पण ह्या टायमाला मी का करू शकत नाही, म्हणून मी ते हट्टाने हा केक बनवायला घेतला. पण केक एकदम मस्त झाला. छान केक थंड झाल्याच्यानंतर मितूने हा केक कट करायला घेतलेला.
मम्मी हट ना, उजेड असाच येत नाही त्याच्यात.
बघ तरी.
मधी मधी चालू आहे उजेड.
इथे तुम्ही बघितलं, मितू फोटो काढते केकचा आणि मनोहर मितूचा फोटो काढतोय. असं या लोकांचं हे चाललं होतं, फोटो सेशन चाललं होतं. चला त्याच्यानंतर आता केक कटिंग करून घेऊया.
Happy birthday to you. Happy birthday dear Mitali. Happy birthday to you.
अरे पटकन बनव, लॉंग होते व्हिडिओ.
केक बनवला.
हा ना.
काय पडत नाही मम्मी.
चांगलं आहे, पाया पडणार.
काय कोण पडणार?
दाखव, खा खा तो ओरिओ खा.
सगळ्यांनी तोडून घेतला होता.
चला, त्याच्यावर पोट भरल.
चांगलं झालंय का केक?
चांगला झालं.
इथे मस्तपैकी मितूचं बड्डे सेलिब्रेशन केलेलं आहे घरगुती केकवरतीच. आणि बघा किती छान इथे सगळेजण एन्जॉय करतात केक. आणि केक खरंच छान झाला होता. म्हणजे याच्यामध्ये ना मला साखर वगैरे टाकायचं काहीच गरज नव्हती. आणि बघा मी तुम्हाला इथे दाखवते आता कटिंग केल्याच्या नंतर की केक इतका स्पॉन्जी झाला होता ना, मस्त एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाला होता. आणि ह्याला खरंच म्हणजे एक्स्ट्रा साखर वगैरे टाकायची अजिबात गरज लागली नाही आहे, कारण का त्या क्रीममध्ये पण स्वीटनेस तेवढाच असतो ना. तर इथे मस्तपैकी केक कटिंग वगैरे झाल्याच्यानंतर आता आम्ही चाललो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे जेवणासाठी चाललो आहोत हॉटेलमध्ये. तर मस्तपैकी आजच्याच दिवशी छान असं किचनला माझ्या सुट्टी दिलेली आहे आणि मितूचा बड्डे बाहेर जेवणामध्ये मस्त एन्जॉय करणार आहोत. तर इथे आम्ही बाहेर एक मस्तपैकी एक हॉटेल बघितला, तर व्हेज हॉटेलच बघितलेला. तिथे आतमध्ये गेल्याच्यानंतर एक टेबल बुक केला आणि आम्ही मग स्टार्ट केलं आहे जेवणासाठी वगैरे. तर इथेच उभी राहून मी एक पूर्ण मस्तपैकी हॉटेलला एक असा राऊंड मारलेला आहे आणि एक शूट करून दाखवलेला की हॉटेल छान होता, ऐसपैस होता, मस्त होता, सुटसुटीत आणि मेन म्हणजे स्वच्छ होता. त्यामुळे खूप आनंद झाला की हॉटेल आम्ही बुक करण्याचा, की खूप चांगला हॉटेल आम्ही बुक केला म्हणून. तर इथे मस्तपैकी पहिला स्टार्टर मागवलेला आहे मुलांनी. स्टार्टर एन्जॉय केल्याच्यानंतर ना छान आम्ही हे मागवलेला, मेन कोर्स मागवलेला. व्हेज जेवण होतं पण इतकं छान टेस्टी होतं आणि क्वालिटी क्वांटिटी खूप मस्त होती. तर इथे मुलांना वगैरे पण विचारलं जेवण कसं आहे म्हणून, तर ऐका आता उत्तर.
कसं जेवण मितू?
मितूने फक्त उत्तर दिलं मान हलवून. तर खरंच जेवण वगैरे खूप छान होतं. लास्टला आम्ही मस्तपैकी छास मागवलेला, म्हणजे मसाला छास मागवलेला, ते पण खूप मस्त होतं. नंतर आम्ही निघालेलो, रस्ता एकदम मस्त सामसूम झाला होता, आम्हाला खूप लेट झाला होता. इथे बघा बापलेक कसे चाललेले आहेत आणि आम्ही आयुष आणि मी पाठून चाललेलो आहोत. तर चला, असा मस्त दिवस मितूचा बड्डे असं एन्जॉय केलेला आहे. उद्या परत भेटूया आपण नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.